काणकोण माशे मार्गावर असलेल्या पुलाला भेगा पडत असल्यानं चिंता व्यक्त केली जात आहे दोन वेळा हा पूल दुरुस्त केला होता मात्र पुन्हा याला भेगा पडल्यानं वाहन चालकांनी चिंता व्यक्त केली आहे आज गोयन भरपूर डेव्हलपमेंट डबल इंजिन सरकार आणि त्याचबरोबर डॉव्हलपमेंट मोठ्या जाल्ल्या कारणात लोक खरी खुशी व्यक्त करतात पण हांगा झाला किती काणकोण टू जालो तेन्नाच्यान आयज म्हणल्यार ब्रिजाक खंय नाल्यार खंय प्रोब्लम येता येतो हो ब्रिज घडक झाले रेल्वे ट्रॅकचा काल झाला त्यानंतर खैतरी लेवलिंग केले गेले आणि त्याच्यानंतर आता या ब्रिजा खरे मदीं मधी ट्रॅक आला स्लॅबात आनी तुमी पळोवपाक शकतात हे ट्रॅक आयला ते पंदरा दिसा पहिली लेवल ले केले आणि सारकें जाल्लें फक्त पंधरा दिस गेले नंतर हे परतून परिस्थिती बिकट जाल्या सेम अशी परिस्थिती हा ऑपोजीट झालेली आसा ह्याच्या पहिली खूप फाटी असे झालं की जॉईंटार क्रॅक येतात आणि परत रिपेअर करतात पण रिपेर, करता। रिपेर एक्झॅक्ट जायना आज खरी आयड नावाय कारण अमकेच सरकारातल्या अमकीच गोश्ट घडली असे लोक उलयतात पण सरकाराची सरकारची काय उरनात हे काम पळोवपाक कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर्स आणि सरकारी ऑथॉरिटी उरता पण हंगा कसे व्हडलेशें काणकोणा लक्ष पावना काय अशें म्हणून लोक उल फाटली ब्रिज रात कोसळो आणि तो जर दिसून कोसळलो कितले लोक मृत्युमुखी पडत असले अशीच परिस्थिती आता हंगा काय किती असे लोकांमची भीती व्यक्त जाता लागून गोयचे मुख्यमंत्री आणि पीडब्ल्यू मिनिस्टर बी तेच असतात ताणी ताबडतोब हा लक्ष ही जी परिस्थिती हा झाल्या तक्ष घालचे कारण लोक आता ह्या वाटल्यान स्वासागळ्यात बस कारण ब्रिजाचे परत पडप हचे कारण किती पण कळना ताका लागून लोक पहिलेच्या वोट रोडातल्या थोडे वचपूक लागल्यात कारण पयस पडल्या पडू तो तरी सुरक्षित असा म्हूण ताका लागून कन्सर्न ऑथॉरिटी असा आणि मुख्यमंत्र्यान हातून लक्ष घालचे अशें लोक डिमांड करतात इन गोवा खातीर विशांत तोरुगावकर काणकोण